नाशिक प्रथम निरंजन आव्हाड फाउंडेशन मल्टिपल डिसेबिलिटी सेंटरचा 6वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. निरंजन आव्हाड Foundation for the Disabled, Niranjan Multiple, Hirawadi परिसरातील स्कूल इथं ज्योती आव्हाड यांच्या मुलाच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी तसंच फाउंडेशनचा 6वा वर्धापन दिन याच दिवशी असल्यानं मुलांच्या हस्ते केक कापण्यात आला. तसंच याप्रसंगी गुन्हा शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय पूनम दिदी तसंच अनेक मान्यवरांसह दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, स्वराज्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे, पूनम दिदी, प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, सायंटिस्ट अविनाश शिरोडे, योगेश वाणी, अनिल भडांगे, बबलू मिर्झा, ललित पवार, उद्योजक दिलीप पिंगळे, संजय घुले, शुभम घुले, नितीन मिटकर, हेमा मिटकर, अरविंद जाधव, सुरेश केदार, synergy round table group 245 हे व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी ज्योती आव्हाड तसंच प्रकाश आव्हाड यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी आपल्यातील विविध कलागुण सादर केले.
आसमंती ध्वज वैष्णवांची उभी पंढरी आज तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी पाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची तू माऊली.
याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केली.
प्रत्येकजण आपापल्या याने करतो, पण हे जे काम आहे, हे जे कर्तृत्व, हे जे कर्तव्य हे मॅडम जे करतायत, हे दाम्पत्य जे करतायत, यांनी स्वतःहून हे निवडलेलं आहे आणि स्वतःहून हे करतायत. यांना कुठलंही काही असं शासकीय पेमेंट आणि असं काही काही नाही आहे. आणि ह्या मुलांना आता हे पालक समोर आहेत, ह्या पालकांना माहिती असेल एक आपला मुलगा असा जर असेल तर ह्या मुलाला, एका मुलाला आपल्याला सांभाळायचं म्हणजे आपण कसं, खरंच म्हणजे तुमच्याबाबत पण मी देवाकडे प्रार्थना करतो की तुम्हाला बळ येऊ दे याच्यामध्ये. आणि ह्या दाम्पत्याला तर मला कळत नाही की मी यांच्याबद्दल काय बोलू. आणि मॅडमनी त्या दिवशी मला माझ्याकडे आल्या होत्या तेव्हा मला समजलं नाही की ह्या माझा सत्कार करतात, म्हणजे मी कारण यांचं कार्य बघून मला ते राहवलं नाही. त्यावेळेला त्यांनी मला एक सांगितलं की त्यांनी एक मला कल्पना सांगितली, त्याचे प्रयत्न करतायत, ते मी आयुष्यात विचार नव्हता केलेला. म्हणजे आपल्या घरी आता समजा एखादा असा दिव्यांग मुलं असेल तर कुठल्या आईबापाला ते जड नसतं. आईबापाला प्रेमाच्या पोटी आईबाप ते त्याला शेवटपर्यंत प्रयत्न करून त्याला वाढवतं, कसंही असेल तरी it's a fact. चांगला मुलगा आणि ह्या मुलाला वाढवणं म्हणजे ते खरंच घ्या, आणि अशा मुलाला ते वाढवतात. परंतु हे मुलगा ह्या मुलाचं वयात आल्यानंतर आईवडिलांना पण एक एज लिमिट आहे. एज लिमिटनंतर तर प्रत्येकाला नैसर्गिक एक जीवन आहे, त्याच्यानंतर एका टप्प्यानंतर आईवडिलांचा पण त्याच्यानंतर पण त्यांचं आयुष्य संपणार आहे. पण त्यानंतर या मुलांचं काय? आपलंच म्हातारपण आलं ना, आपल्याला सांभाळणारा मुलगा नसेल तर आपण ती कल्पनाच करू शकत नाही. आणि त्या मुलांसाठी परमनंट होम म्हणजे या मुलांना पुढे आयुष्यात म्हणजे कुठपर्यंत विचार आहे बघा. म्हणजे आता मी बघितले बरेच क्लासेस आहेत, स्कूल आहेत, स्कूल तयार करतात मुलांना सकाळी न्यायचं संध्याकाळी, परंतु ह्या मुलांसाठी ह्या मुलांचं पुढचं आयुष्य म्हणजे पुढे जर हे मुलं वयस्कर झाली, म्हातारी झाली, त्यानंतर यांचा केअर कोण करणार आहे, त्यासाठी परमनंट होम करायचा. म्हणजे खरंच मी तुम्हाला साष्टांग दंडवत घालतो दोन्ही दाम्पत्याला की तुम्ही जे प्रयत्न करतात, तुम्हाला मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य तुम्हाला माझ्याकडून जेवढं अपेक्षित, जेवढं मला करता येईल तेवढं मी सहकार्य तुम्हाला कायमस्वरूपी करायला मॅडम मी तयार.
ज्या दिवशी माझ्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने आमचे मित्र प्रकाश धुर्वे हे मला इथं घेऊन आले. माझे अनेक ठिकाणी कार्यक्रम होते, पण माझ्या मित्रांनी मला सांगितलं की दादा किती कार्य केले याला महत्त्व नाही, मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातो की ती माऊली अतिशय प्रामाणिकपणे काम करते. मी म्हटलं असं कुठलं ठिकाण आहे की मला तिथं घेऊन जाणार आहे. आम्ही त्र्यंबकेश्वरवरनं निघालो आणि डायरेक्ट इथं आलो. माझ्या ताईने अक्षरशः माझ्यासाठी केक पण आणून ठेवला होता, पण त्याच्या पुढे जाऊन मला ज्यावेळेस मी ते बघितलं माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझे ताई आणि माझे दाजी किती प्रेम त्या विद्यार्थ्यांवर करताय की ज्या मुलांना खरंच काही समजत नाही, छोटंसं वय, कोण आलंय हे सुद्धा माहीत नाही, कोण चाललंय हे माहीत नाही, परंतु त्या मुलांना घडवण्याची ताकद माझ्या ताईमध्ये आहे. आणि ताई, मी निश्चितच तुम्हाला सांगेल, मी जर पुढल्या जन्मी जन्माला आलो ना तर निश्चित सांगेल देवाला पण की तुमच्या पोटी जन्माला यावं. मी अनेक शाळांमध्ये कार्यक्रम केले, अनेक ठिकाणी आम्ही प्रवास करत असतो, परंतु ताई सत्य काम करण्याची पद्धत आणि पैसा कमवण्याची पद्धत आम्ही बघितली. अक्षरशः आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी तिथं बोलवल्यानंतर त्यांची अपेक्षा असते की संभाजी महाराजांनी काहीतरी काम करावं, त्याच्यासाठी काहीतरी निधी द्यावा, आमच्या पक्षाने निधी द्यावा. परंतु मला इथं आल्यानंतर वेगळं जाणवलं. माझी ताई मला काय बोलली माहिती आहे की दादा तुम्ही फक्त इथं आलात ना हेच महत्व आहे आमच्यासाठी, तुम्ही आला संभाजीराजे आल्यासारखे. हा विचार, ही शहरामध्ये असलेली संकल्पना, ताई मंगाशी दिदी बोलल्या की माणूस कसा घडला पाहिजे. आणि माझी ताई ज्यावेळेस असं काम करते ना तर निश्चित ताई तुमचं काम खूप मोठं आहे आणि ते नाशिक जिल्ह्यामध्ये माझ्या मते रामाला सुद्धा पेलवणार नाही एवढं काम आहे.
आलेल्या परिस्थितीला सामोरं जात असताना त्याला आपण सगळं सुख कसं देऊ शकतो या एक गोष्टीचा विचार आपण प्रत्येकजण करत असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी आव्हाड मॅडम आणि सरांनी जी संकल्पना या ठिकाणी सुरू केलेली की अशा मुलांना त्यांच्या जीवनामधील प्रत्येक आनंद देण्याकरता व्यवस्था असली पाहिजे, किंबहुना एका काळानंतर जर कोणी त्यांच्याकडे लक्ष द्यायला जर नसेल तर त्यांच्याकरता एक चांगलं घरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचे स्वप्न त्यांचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी अशी दूरदृष्टी असलेले दाम्पत्य या ठिकाणी आमच्या India security press currency note प्रेसमध्ये सुद्धा त्या दिवशी येऊन गेले.
आमची मीटिंग चालू असल्या कारणाने जास्त वेळ आम्ही त्यांना देऊ शकलो नाही, पण ह्या ठिकाणी आम्ही सुद्धा आमच्या प्रेसच्या माध्यमातून विविध ठिकाणी असे प्रयत्न करत असतो. आमच्या नाशिक रोडलाही त्या ठिकाणी मुक्तिधामच्या पाठीमागे अशीच एक शाळा त्या ठिकाणी होती. त्या ठिकाणी त्या मुलांना जाण्या येण्याची जी काही व्यवस्था होती त्याला खूप त्रास त्या ठिकाणी व्हायचा आणि ज्या काही बसेस त्या ठिकाणी उपलब्ध असायच्या त्याची रचना यांच्याकरता केलेली नसायची, म्हणून त्या ठिकाणी आम्ही 2 बसेस त्या शाळेला दिलेल्या आहेत. आपलं जे EPFचं एक ऑफिस आहे नागपूर रोडला, त्या ठिकाणी पण अशीच एक संस्था कार्यरत आहे, त्यांनाही 2 बसेस आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सांगण्यामागचा हेतू एकच आहे की आपल्याला जर आपण बघतो की एखाद्या व्यर्थ ठिकाणी जर खर्च करायला लावला तर आपण खूप खर्च करतो, पण योग्य ठिकाणी कोणी चांगलं काम करत असेल तर त्या ठिकाणी खर्च केला पाहिजे. ही वृत्ती समाजामध्ये खूप कमी आहे.
खूप मोठा योग होता की ज्योतिताई आणि प्रकाशराव यांची जी शाळा आहे की ज्याच्यामध्ये त्याला मतिमंद, नंतर कर्णबधीर वगैरे अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या डिसॅबिलिटीज असलेल्या मुलामुलींचं शाळा ते जे चालवत आहेत त्याचा 6वा वर्धापन दिन होता. त्यांनी अक्षरशः सुरुवात केली ती फक्त 3 विद्यार्थ्यांपासून आणि आज जवळजवळ 40 विद्यार्थी त्यांच्याकडे आहेत आणि प्रत्येकाचं पालकत्व या जोडप्याने स्वीकारलेलं आहे. खरं म्हणजे त्यांना कुठली सरकारची किंवा इतर कुठली मदत मिळत नाही, पण त्या ज्योतिताईंचं त्यांचा 40 वर्षाचा अनुभव वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी जे कामं केलीत त्या अनुभवातनं आणि स्वतःच्या घरात त्यांना जो प्रत्यंत मोठा धक्का बसला, त्यांचा मुलगा वारला कॅन्सरने, सगळ्या लोकांसाठी काहीतरी काम केलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, त्यांच्या दुःखात सहभागी झालं पाहिजे आणि त्यांना फार मोठा आधार दिला पाहिजे. आणि या दृष्टीने ज्याला ज्याला जे जे काही करणं शक्य आहे ते करावं आणि त्यांच्या दुःखात सहभागी व्हावं, त्यांना एन्करेजमेंट करावी, त्यांना स्फूर्ती द्यावी, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणून प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त केलं.
आज Niranjan Awhad Foundation for the Disable संचलित मल्टिपल डिसॅबिलिटी स्कूलचा 6वा वर्धापन दिन अत्यंत उत्साहात पार पडला. सर्व जे गेस्ट आले त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
आम्ही round table India NSRT 245 and LC 204 सहाव्या वर्धापन दिना निमित्त ज्योती फाउंडेशन इथे आम्ही भेट दिली आहे. मिसेस आव्हाड आणि मिस्टर आव्हाड हे बऱ्याच वर्षांपासून या क्षेत्रात काम करत आहेत आणि नाशिकमध्ये इनफॅक्ट मी म्हणेल की पूर्ण या साईडच्या महाराष्ट्रामध्ये अशी शाळा नाही आहे, पण दोघांचे काही ना काही थोडे प्रॉब्लेम्स आहेत to run up the school, कारण जे सॅलरीज असते किंवा मुलांना लागणारा पैसा आहे आणि ते शाळेला चालवायला जो पैसा लागतो तो तो ॲज अ सपोर्ट जर का सगळ्यांकडनं आला तर फार जास्त ती हेल्प होणार त्यांना. आज आम्ही आमच्यातर्फे एक स्मॉल अमाऊंट 11,000ची त्यांना डोनेट केली आहे, जी आम्ही दर काही ना काही गोष्टींनी आम्ही ते डोनेट करत राहतो त्यांना in form of some benches आणि जे काही त्यांना लागतात गरजेचे गोष्टी आहेत, इक्विपमेंट्स आहेत.
जे इक्विपमेंट्स लागतात.
पण जर काय आपल्या समाजात सगळ्यांनी एकत्र येऊन अगदी बेसिकवरनं पण त्यांना मदत केली तर एक फार मोठं त्यांना एक सपोर्ट सिस्टम मिळेल आणि नक्कीच भविष्यात एक अशी एक शाळा येईल जिथे मतिमंद मुलं शिकू शकतात, प्लस काही मुलं ज्यांना हॉस्टेल फॅसिलिटी आहे नाही, आईवडिलांना त्यांना सोडून जायचं आहे किंवा मोठे झाले आणि आईवडील नाही आहे त्यांनाही राहता येणार आणि एक नेक्स्ट लेवलचं त्यांनाही एज्युकेशन मिळेल, जेणेकरता ते आपल्या पायांवरती उभे राहतील आणि त्याच्यामुळे त्यांची डिपेंडन्सी कमी होईल. तर हे जोडपं लास्ट 10 इयर्सपासून याच्यात काम करत आहात, तर आपला सपोर्ट एक फार गरजेचं आहे. So we are doing that. Please, I say everyone come and do it.
We request everyone to do that.